गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळी मला जरा व्हिडिओ करायला भेटली नाही, तर माझी कामं आटपून मी मशीनवर बसली होती, कारण की तो टॉप मला संध्याकाळी घालायचा होता. शाळेला सुट्टी असल्यामुळे मला खूपच बोर होत होतं, म्हणून मी ओमकारच्या मागे लागले, मला कुठेतरी फिरायला घेऊन चल. फायनली तो तयार झाला आणि मला फिरायला घेऊन जायला निघाला. तर आता आम्ही चाललो आहे माझ्या आवडत्या ठिकाणी. तर तुम्हाला मी दाखवते तो ठिकाण. तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही पण नक्की जाऊन या. तर आता मी पोचले माझ्या आवडत्या ठिकाणी. तर चला, तुम्हाला पण मी दाखवते. तर आता आम्ही गाडी लावलेली आहे वरती आणि खालती चालत चाललो आहे. तर तुम्ही बघा माझं आवडतं ठिकाण. हे आहे अंजनवेल डॉल्फिन पॉईंट. आज गर्दी पण खूप होती दिवाळीची सुट्टी असल्यामुळे. तर मी आणि ओंकारने पण एक व्हिडिओ काढलेली. हे आहे अंजनवेलचं टाळकेश्वर मंदिर. तर आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.